महाराष्ट्रातलं शिखर कुठलं उंच? कुठे बघ, शोध. दिसलं का?
कधीच बघितलं.
बघितलं.
हा पूर्णगड. हे जे सर्व किल्ले आहेत हे संपूर्ण महाराष्ट्राच्या समुद्रकिनाऱ्यावरती बनवलेले किल्ले आहेत. हा सिंधुदुर्ग आणि ह्या किल्ल्यांचे या ठिकाणी प्रदर्शन ठेवलेले आहे. हा विजयदुर्ग आणि हा देवगड. हे अशा पद्धतीचे संपूर्ण महाराष्ट्राच्या समुद्रकिनाऱ्यावर जेवढे महाराजांनी किल्ले बनवले त्या किल्ल्यांचे या ठिकाणी प्रतिकृती तयार करण्यात आलेले आहेत. किंग ऑफ इंडियन नेव्ही ही त्यांच्या प्रतिकृती, पाल नावाचे जहाज शिवरायांनी बनवली, त्याची ही प्रतिकृती बनवलेली आहे. आणि हे अशा पद्धतीचे संपूर्ण किनारपट्टीवरचे किल्ले की जिथं व्यापाऱ्यांना टॅक्स लावला महाराजांनी, त्यानंतर परकीयापासून संरक्षण आणि स्वतःचा व्यापार किनारपट्टीकडं जे दुर्लक्षित होते किनारपट्टी, त्यामुळे त्याचा गैरफायदा घेऊन परकीय डच, इंग्रज, पोर्तुगीज व्यापारासाठी महाराष्ट्रामध्ये यायचे, स्वराज्यामध्ये यायचे. तर त्याचा बंदोबस्त करण्यासाठी महाराजांनी संपूर्ण आरमार उभारलेला आहे. हे जलदुर्ग संपूर्ण आपल्याला निळ्या रंगात आपण बघतोय ते पाण्यातले किल्ले आणि हे किनाऱ्यावरचे किल्ले महाराजांनी उभारलेले आहेत. त्यानंतर यातील दुसरा भाग येतो तो सह्याद्रीच्या पर्वतरांगा. या पर्वतरांगेमध्ये नद्या, घाट आणि उंच टेकड्या यांचा विचार करून महाराजांनी किल्ले बांधले. असेच कुठेही किल्ले बांधलेले नाहीत की ज्या ठिकाणी घोडे आणि गाढव यांना व्यापारी किंवा सनद पोहोचवण्यासाठी जे किल्ल्यावर मावळ्यांना जे आवश्यक साहित्य आहे ते त्यांना मिळावं आणि त्याची वाहतूक सोपी जावी या दृष्टीनं नद्या, डोंगर, दरे, उंच टेकड्या आणि जंगल या सर्वांचा विचार करून महाराजांनी हे किल्ले बांधलेले आहेत अभ्यासपूर्वक. ही वेगवेगळ्या प्रकारचे नदी घाट या ठिकाणी दाखवण्यात आलेले आहे. गोचकुंडी नदी, हा परशुराम घाट, भोस्ते घाट, हे संपूर्ण सह्याद्रीमधील कशेडी घाट, हातलोट घाट, जोग नदी, भोस्ते घाट, ही सावित्री नदी, भुई नदी, हे संपूर्ण सह्याद्रीच्या ज्या पर्वतरांगा आहेत त्याचे प्रतिकृती या ठिकाणी तयार करण्यात आलेली आहे. कुंडलिका नदी, त्याच्या उंच भागावर प्रतापगड, वरंधा घाट, आंबे नदी, आंबेनळी घाट, मल्हारगड, वरंधा घाट, रायगड, कुंभे घाट, लिंगाणा, तोरणा, ताम्हिणी घाट, राजगड हे जे आहेत त्या पर्वतरांगाचा स्वराज्य निर्मितीसाठी महाराजांनी उपयोग करून घेतलेला आहे. आणि अशाच पर्वतरांगा उंच उंच होत इकडं शिवनेरी, भीमाशंकर पुणे जिल्ह्याकडे, नंतर माळशेज घाट, कोकणकडा, भैरवगड आणि हे कळसुबाईचं शिखर जे महाराष्ट्रातील सर्वात उंच शिखर आहे. अशा पद्धतीने हे सह्याद्रीच्या पर्वतरांगा, हे वरती उत्तर दिशेला गुजरातचं पठार, त्याची प्रतिकृती तयार करण्यात आलेली आहे.
वो है फादर ऑफ इंडियन नेवी. तो कोकण साइड में जितने भी वो सब यहाँ पे दिखाए.
आणि हे विद्यार्थ्यांनी बनवलेली चित्रकला, जे शिवराय आहेत, संभाजी महाराज आणि आपले आरमार प्रमुख सरखेल कान्होजी आंग्रे यांची ही प्रतिकृती बनवलेली आहे, चित्र काढलेलं आहे. तर हे बाबासाहेब आंबेडकर जे इंजिनिअरिंग कॉलेज आहे लोणेरेचं, त्या ठिकाणी हा देखावा तेथील विद्यार्थ्यांनी तयार केलेला आहे.
वो आते थे और बस ट्रेड करके जाते थे.
आणि हे जहाजेची प्रतिकृती बनवलेली आहे की जिथे हे महाराजांनी आरमार उभा करण्यास जे प्रचंड महत्त्व दिलं, त्यांनी भविष्यातला दूरदृष्टीनं धोका ओळखला की स्वराज्याला धोका आहे तो परकीय आक्रमणापासून, आणि म्हणून त्यांनी इकडं लक्ष घातलेलं आहे.
थोडेसे साईडने या, तिथं गॅप आहे.
हे पूर्ण पुठ्ठ्याची प्रतिकृती बनवलेली आहे.
ये देख नारियल के पेड़, नारियल के पेड़. ये देख बड़ी शिप देख, शिप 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 शिप, देख शिप.